नमस्कार सर्वांना, फिनटेक विथ सुधांशु या चॅनलवर आपले परत एकदा स्वागत आहे. तर आज मी तुमच्याशी एका महत्त्वपूर्ण मुद्द्यावर चर्चा करणार आहे, तो म्हणजे SIP खरंच आपल्याला श्रीमंत बनवते का? तर आपण बघूयात की SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनद्वारे आपण खरंच श्रीमंत होतो का हो? तर सगळ्यात पहिला मुद्दा मी इथे क्लिअर करू इच्छितो की SIP म्हणजे ATM नव्हे. म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनद्वारे तुम्ही कधीही पैसे इन्व्हेस्ट करताय किंवा कधीही तुम्हाला लागेल तेव्हा तुम्ही पैसे काढून घेताय, त्याच्यामुळे तुम्ही खरंच श्रीमंत बघूया तिथे. SIP म्हणजे ATM नाही. कधीही तुम्ही जर पैसे काढले तर तुमचं ध्येय तुम्ही ठरवलेलं आहे ते तुम्ही कधीच साध्य करू शकणार नाही. तर अजून एक मुद्दा मी क्लिअर करू इच्छितो की इथे तुम्हाला वाटत असतं की 2000, 5000, 10,000 SIP करून आपण करोडपती होतो. तर मी ते एक उदाहरण घेतलेलं आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की एक्झाम्पल घेऊया तिथे की 5000 SIP मी जर 5 वर्ष केले तर मी करोडपती होईल असं कोणाला वाटत असतं, किंवा 5000 SIP मी 10 वर्षासाठी करेल, एवढंच फक्त लोकांना वाटत असतं. पण त्याच्यामागे त्यांनी एक्झॅक्ट कॅल्क्युलेशन कधीच केलेलं नसतं की त्यांना या प्रश्नांची उत्तरं माहीत नसतात. जसं की आपण 5-10 वर्षासाठी गुंतवणूक करतोय, पण आपण ती न थांबता करणार आहोत का? कधीही आपण त्याच्यामधून इन्व्हेस्टमेंट काढून न घेता आपण करणार आहोत का? किंवा आपण आपलं जसं इन्कम वाढेल तेव्हा आपण आपली इन्व्हेस्टमेंट पण वाढवणार आहोत का? त्याचं कॅल्क्युलेशन आपण कधी केलेलं आहे का? बहुतांश लोकांचं हे कॅल्क्युलेशन कधीच झालेलं नसतं. हे कॅल्क्युलेशन नच करता त्यांना वाटत असतं की आपण SIPद्वारे आपण श्रीमंत होऊ शकतो, आपण श्रीमंत होऊ शकतो. तर SIP तुम्हाला श्रीमंत बनवतं का? श्रीमंत तर बनवतंच, पण SIP तुम्हाला शिस्तबद्ध पण बनवतं. SIPचा खरा फायदा काय आहे की शिस्त. SIPमुळे तुम्हाला शिस्त लागते. म्हणजे एका ठराविक वेळेत तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहिल्यामुळे तुमच्या जीवनात शिस्त येते आणि त्या शिस्तीचा वापर तुम्ही तुमच्या व्यक्तिगत आयुष्यात करू शकताय. म्हणजे तुमचे जे काही डेली रुटीनमधले जे काही कामं असतील किंवा तुमचे फ्युचरमधले जे काही गोल असतील त्यासाठी तुम्ही जी मेहनत करताय त्याच्यामध्ये तुम्ही डिसिप्लिनचा वापर करून तुम्ही तुमचे ते गोल लवकर अचीव करू शकताय. म्हणजे SIPमुळे तुम्हाला थोडक्यात काय तर डिसिप्लिनची सवय लागते. दुसरं आहे इमोशनल कंट्रोल. आपण बऱ्याच वेळा बघतो की जे लोक डायरेक्टली स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्यांना त्यांच्या इमोशन्सवर कंट्रोल ठेवणं फार गरजेचं आहे, कारण की शेअर्सचा अभ्यास करण्याचा तेवढा अनुभव नसल्यामुळे किंवा त्याला द्यावा लागणारा वेळ हा अपुरा असल्यामुळे बऱ्याचदा जे लोक शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात त्यांना त्यांच्या इमोशन्सवर कंट्रोल ठेवणं फार अवघड जातं. पण तेच तुम्ही SIPद्वारे म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहिल्यामुळे तुम्हाला रोज होणाऱ्या बाजारातील चढ उतारांचा सामना करावा लागत नाही. याच्यामध्ये काय आहे की तुम्ही तुमचा फंड जो आहे तो एका परफेक्ट फंड मॅनेजरकडून हँडल केला जात असल्यामुळे तुम्हाला SIPमध्ये आणि म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला तिथे तुम्हाला इमोशनल कंट्रोल तुम्हाला आरामात भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही डायरेक्टली स्टॉक्स खरेदी करण्यापेक्षा SIPद्वारे तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करून आहे ते तुमचा जो काही संयम आहे तो ते तुम्ही व्यवस्थित ठेवू शकताय. तर पैसा का वाढतो म्युच्युअल फंडमध्ये? तर पहिली गोष्ट आहे टाईम प्लस कंपाऊंडिंग. कंपाऊंडिंग हा शब्द तुम्ही ऐकला असेल, जगातील आठवं आश्चर्य म्हणून कंपाऊंडिंगकडे बघितलं जातं. थोडक्यात काय, कंपाऊंडिंग म्हणजे व्याजावर व्याज, ज्याला आपण चक्री व्याज म्हणतो. तर तुम्ही दिलेला तुमच्या गुंतवणुकीला वेळ आणि कंपाऊंडिंग ह्यामुळे तुमची भविष्यात तुमचं जे काही कॉर्पस आहे, जी काही रक्कम आहे ते तुम्ही अनबिलिव्हेबल तुम्हाला रक्कम दिसू शकते. तर तुम्ही SIPमुळे नाही तर तुमच्या इन्व्हेस्टमेंटला तुम्ही किती वेळ दिला याच्यामुळे खरं तर श्रीमंत होता. तर आपण बऱ्याचदा ऐकतो की 5,000 10,000 SIP करून आपण करोडो कमवू शकतो, पण ॲक्च्युअलमध्ये आपण त्याच्या मागचं कॅल्क्युलेशन कधी चेक केलेलं आहे का? आपण किती वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट करणार आहोत? 5,000ची SIP आपण लावतो आणि 1 करोडचं समजा आपलं टार्गेट असेल, पण ॲक्च्युअलमध्ये आपल्याला किती वर्षांसाठी ते थांबावं लागणार आहे माहिती आहे का आपण? तर इथे एक उदाहरण मी दिलेलं आहे, 5,000 SIP is equal to 1 crore. आपण 5,000 SIPद्वारे 1 करोड आपण अचीव करण्याचं आपलं ध्येय आहे. आणि आता जर कॅल्क्युलेशन काढायला बघितलं तर 1 करोड करण्यासाठी तुम्हाला तुमच्या SIP ही 25 ते 30 वर्ष तुम्हाला चालवावी लागणार आहे. प्लस तुम्हाला 12 ते 14% CAGR म्हणजे वार्षिक CAGR म्हणजे काय की कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रिटर्न हा तुमचा 12 ते 14%मध्ये राहिला पाहिजे. प्लस तुम्ही या 25 ते 30 वर्षात तुमची SIP कधीच न थांबवली पाहिजे, कारण की जे आपण बघतो की मार्केट जेव्हा क्रॅश होतो तेव्हा बरेचसे नवीन लोक, बरेचसे नवीन इन्व्हेस्टर हे त्यांची इन्व्हेस्टमेंट काढून घेतात किंवा SIP stop करतात. पण माझ्या मते SIP आपण कधीच नाही स्टॉप केली पाहिजे. जेव्हा मार्केट पडतं तेव्हा आपण उलट जास्त इन्व्हेस्टमेंट करायला बघायचं आहे, कारण की इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने तो सुवर्ण काळ असा आहे असं समजून लाँग टर्मसाठी तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट करायची आहे. तर ॲक्च्युअलमध्ये 5,000 SIPने आपण करोडो कमवू शकतो, बट त्याला द्यावा लागणारा वेळ आणि आपण मार्केटच्या जेव्हा निगेटिव्ह वातावरण असतं तेव्हा आपण पॉझिटिव्हली आपण विचार करून आपली इन्व्हेस्टमेंट वाढवायला पाहिजे, तरच हे 1 करोडचं किंवा 2 करोड तुम्ही जे काही ठरवलेलं कॉर्पस आहे ते तुम्ही अचीव करू शकताय.
SIP तुम्ही स्टॉप करालही, कारण की एका क्लिकवर तुम्ही SIP stop करू शकता. बट तुम्ही कधी हा विचार केला आहे का की SIP तुम्ही स्टॉप करताय, पण त्याबरोबरच तुम्ही तुमचं ठरवलेलं गोल, जे काय तुमचं ध्येय होतं 1 करोड 2 करोड, ते पण तुम्ही ब्रेक करताय. त्यामुळे तुम्हाला तुमची SIP कधीच थांबवायची नाही आहे. तर फायनल सोल्युशनकडे वळूयात. तर SIP कधी श्रीमंत बनवू शकते याचं खरं उत्तर मी तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिलं आहे इन्व्हेस्ट फॉर लाँग टर्म. तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंट ही लाँग टर्मसाठीच करायची आहे. लाँग टर्म याचा अर्थ काय की 15 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष तुम्हाला पेशन्स ठेवायचे आहे. मग तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटवर चांगले रिटर्न दिसायला चालू होतील. प्लस तुमचं जो काही फंड आहे तो तुम्हाला कंपाऊंडिंग होऊन तुम्हाला अजून जास्त फंड दिसेल. दुसरं म्हणजे इक्विटी एक्सपोजर. इक्विटी एक्सपोजर म्हणजे काय, तुम्हाला तुमची इन्व्हेस्टमेंट ही इक्विटी फंडमध्ये करायची आहे, कारण की तुम्ही लाँग टर्ममध्ये करताय 15-20 वर्ष. इक्विटी फंड म्हणजे काय की तुमचा सगळा जो काही पैसा आहे तो कंपनीच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाणार. त्याच्यामुळे काय, कंपनीला जास्तीत जास्त लाँग टर्ममध्ये नफा होणार, तर तुम्हाला तुमचे रिटर्न्स पण चांगले दिसणार. पुढचं आहे top up SIP. Top up SIP म्हणजे काय, जसं तुमचं प्रत्येक वर्षी इन्कम वाढतं तसंच तुम्ही तुमची SIPमध्ये पण तुम्ही वाढ केली पाहिजे, कारण की महागाई तर वाढत जाणार आहे, प्रत्येक वर्षी महागाई वाढत जाणार आहे, प्रत्येक वर्षी तुमचं इन्कम वाढत जाणार आहे, तसंच तुमचा खर्चही वाढत जाणार आहे. मग तुम्हाला तुमच्या SIPमध्ये पण वाढ करावीच लागणार आहे. हे सर्व जेव्हा तुम्ही बॅलन्स ठेवाल तेव्हाच तुम्ही एक फायनल तुमचं जे काही गोल तुम्ही ठरवलेलं आहे ते तुम्ही अचीव करू शकता. आणि शेवटचं सांगायला गेलं तर इन्व्हेस्ट रेग्युलरली. तुम्हाला तुमची SIP कुठल्याही परिस्थितीमध्ये थांबवायची नाही आहे. जर तुम्हाला अत्यंत गरज असेल तरच तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटला हात लावायचा आहे. तोपर्यंत तुम्ही तुमची SIP कधीच स्टॉप करायची नाही, कधीच SIPमधून किंवा म्युच्युअल फंडमधून रिडम्शन करायचं नाही. तर तुम्हाला मार्केट जेव्हा क्रॅश होतं तेव्हा तुम्हाला उलट जास्त इन्व्हेस्टमेंट करायचा काळ आहे असं समजून तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट तिथं करायचे आहे. मग तुमच्या लाँग टर्ममध्ये तुम्हाला रिटर्न्स चांगले दिसतील. आणि हे जर तुम्हाला सगळं जमणार नसेल तर तुम्ही श्रीमंतीही विसरायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मार्केट टायमिंग. तुम्हाला मार्केटला टायमिंग करायचं नाही आहे. म्हणजे मार्केट जेव्हा खाली पडणार तेव्हाच मी इन्व्हेस्टमेंट करणार, मार्केट जेव्हा वरती जाणार तेव्हा मी माझी इन्व्हेस्टमेंट काढून घेणार, असं तुम्हाला वाटतं की इथून आपण जास्त प्रॉफिट कमवू शकतो. पण असं न होता उलट तुम्ही खरेदी विक्री खरेदी विक्री करून तुम्हाला उलट कमी रिटर्न्स भेटतील. त्यामुळे तुम्हाला मार्केट टायमिंग करायचा प्रयत्न करायचा नाही आहे, तेवढा आपण एक्सपर्ट पण नसतो. तर तुम्हाला एक सरळ सोपा मार्ग आहे आणि तुम्हाला तुमची SIP ही कंटिन्यू तुमचे लाँग टर्म जेवढं काय तुम्ही ठरवलेलं आहे ते तुम्ही तेवढ्या काळासाठी तुमची SIP चालू ठेवायची आहे आणि तुम्ही नक्कीच श्रीमंत बनाल आणि तुमचं जे काही तुम्ही गोल ठरवलेलं आहे ते तुम्ही नक्कीच अचीव करणार.
Thank you so much. परत एकदा भेटूयात आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच आपण फायनान्शियल नॉलेजसाठी आपण या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.